नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्स मध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. बंजारा समाजाला अनुसूचित जाती जमातीतून आरक्षण द्यावं, सकल बंजारा समाजाच्या वतीनं नांदेड जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आमच्यावर दाखल झालेला गुन्हा अजित पवारांच्या सांगण्यावरून बहुजन समाज पार्टीचे प्रदेश महासचिव काळूराम चौधरी यांचा आरोप. मराठा आरक्षणाच्या जी आर ला कोणीही चॅलेंज केलं तरी धोका नाही, मंत्री शंभूराज देसाईंचा छगन भुजबळांना टोला. आणि नरेगातील भ्रष्टाचाराची चौकशी करा, आम आदमी पार्टीची मागणी. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय News Uncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. नांदेडमध्ये बंजारा समाजाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देण्यात आली आहे. हैदराबाद गॅझेटप्रमाणे बंजारा समाजाला अनुसूचित जाती जमातींचं आरक्षण व त्यानुसार सवलती देण्यात याव्यात या मागणीचं निवेदन नांदेड जिल्हाधिकारी यांना देण्यात आलंय.
आम्ही सर्व बंजारा बांधव आज कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन आम्ही आदिवासी सवलती मिळाव्यात, आदिवासी समाजामध्ये जे एस टीच्या प्रवर्गात आमचा समावेश व्हावा अशा पद्धतीची आम्ही मागणी केलेली आहे. बंजारा समाज कर्नाटकमध्ये एस सीमध्ये टाकलेला आहे, आंध्र तेलंगणामध्ये एस टीमध्ये टाकलेला आहे, तिकडे उत्तर प्रदेशमध्ये ओबीसीमध्ये टाकलेला आहे, महाराष्ट्रात व्हीजेएनटी केलेला आहे. असा समाज एक बोली भाषा व एक ड्रेस एका चालीत आमचे नातेवाईक सगळीकडे असताना आम्ही विखुरलेले वेगवेगळ्या कास्टमध्ये आम्हाला टाकलेलं आहे. म्हणून एकत्रित एस टी प्रवर्गात, कारण सगळीकडे ट्राईबमध्ये आलेला आहे, ट्राईब म्हणून आलेला असल्यामुळे सगळ्यांना एस टी प्रवर्गात एकत्रित टाकण्यात यावं अशा पद्धतीची आमची मागणी आहे. म्हणून आम्ही ही मागणी पुढे रेटण्यासाठी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन आज दिलेलं आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न
पाच सप्टेंबर रोजी झालेल्या ओबीसी एल्गार मोर्चा संदर्भात ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांच्यावर चौदा जणांवर बारामती शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र हा गुन्हा पालकमंत्री अजित पवार यांच्या सांगण्यावरून दाखल करण्यात आल्याचं बहुजन समाज पार्टीचे प्रदेश महासचिव काळूराम चौधरी यांनी म्हटलंय. अजित पवार यांनी त्यांच्या पदाचा भंग केलाय, या विरोधात आपण राज्यपाल आणि राष्ट्रपतींकडे तक्रार करणार असल्याचं काळूराम चौधरी यांनी म्हटलंय.
माझ्यावरती या ओबीसी बांधवांबरोबर जो गुन्हा दाखल केलेला आहे, हा गुन्हा इथले जे या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत त्यांच्या सांगण्यावरून केलेला आहे. माझं नाव त्याच्यामध्ये घेण्यात आलेलं आहे आणि मी याच्या विरोधामध्ये मी पंधरा ता पंधरा तारखेला तर अटक होणारच आहे, परंतु मी वैयक्तिक याच्या विरोधामध्ये राज्यपाल आणि राष्ट्रपती महोदयांकडे तक्रार करणार आहे की माझ्या तुम्हाला पत्रकार बांधवांना माहीत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे, ह्या ओबीसी आरक्षणासाठी माझ्या पूर्वजांनी जीव दिलेला आहे, माझ्यावर गुन्हा दाखल झाला म्हणून ही होत नाही, परंतु हा गुन्हा जो दाखल केलेला आहे हा गुन्हा माझ्यावरती आकसाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि हे गुन्हा दाखल करायला लावणारे पालकमंत्री श्री अजित पवार आहेत. आणि मी अजित पवारांच्या विरोधामध्ये त्यांची आमदारकी, त्यांनी जे पद आणि गोपनीयतेची शपथ घेतलेली त्या पद आणि गोपनीयतेच्या शपथेचा भंग केला म्हणून त्यांची आमदारकी आणि त्यांचं मंत्रिपद रद्द करा म्हणून मी राज्यपाल आणि राष्ट्रपतींकडे यांची तक्रार करणार आहे. जर राज्यपालांनी त्याची दखल घेतली नाही तर मी ती तो माझी जो दावा आहे तो मी कोर्टात.
मंत्री शंभूराज देसाई यांनी मराठा आरक्षणाच्या जी आर विरोधात भुजबळांच्या भूमिकेविषयी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. कोर्टात जाण्याचा अधिकार सर्वांना आहे, पण मराठा आरक्षणाचा जो जी आर काढला आहे यामध्ये एक एक शब्द या कायद्याच्या चौकटीत बसणारा असून कायदे क्षेत्रातील तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन हा जी आर तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्या जी आरला कोणीही चॅलेंज केलं तरी कोणताही धोका होणार नाही असा विश्वास शंभूराज देसाईंनी व्यक्त करत छगन भुजबळांना एक प्रकारे टोलाच लगावलाय.
भुजबळ जे आहेत ते कोर्टात जाणार आहेत, त्या अनुषंगानं पाठिंबा पण मिळतोय त्यांना, अशा पद्धतीची चर्चा आहे. तर काय कसं बघताय, हायकोर्टात जातं?
काय बघायचं, जाऊ दे. कोर्टात कोणाला जायचं, सगळ्यांना जायचा अधिकार आहे. कोर्टात जाऊ नका असं कोणी कोणाला सांगू शकत नाही. पण मराठा आरक्षणाचा जो जी आर काढलेला आहे तो मराठा आरक्षणाचा जी आर काढण्याच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचा सदस्य म्हणून मी त्याच्यामध्ये सहभागी आहे. एकन एक शब्द, एकन एक वाक्य हे कायद्याच्या चौकटीत बसणारं आहे. माननीय ॲडव्होकेट जनरल साहेबांचं, या सगळ्या दिग्गज रिटायर्ड हायकोर्ट जस्टिस साहेबांचं, सगळ्यांचं ओपिन लॉ सेक्रेटरी, ह्या सगळ्या दिग्गजांचं, कायदे क्षेत्रातल्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन त्या जी आरचा ड्राफ्ट तयार केलेला आहे. त्यामुळं मी विश्वासानं सांगतो, त्या ड्राफ्टला किंवा त्या जी आरला कुणी जरी उद्या चॅलेंज केलं तरी कुठेही धोका होणार नाही.
बीड जिल्ह्यात नरेगा योजनेत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आणि अनियमितता होत असल्याच्या तक्रारी आम आदमी पक्षाने केल्या आहेत. विहीर, वृक्षारोपण, फळबाग, तलाव, रस्ते आदी कामांमध्ये लाचखोरी केल्याशिवाय लाभ मिळत नसल्याचा आरोप आम आदमी पार्टीचे बीड जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांनी केलाय. पेमेंटमध्येही अनावश्यक विलंब होत असल्याचं सांगत पक्षाने उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना निवेदन केलंय. चौकशी करून दोषींवर कारवाई न केल्यास जनआंदोलन उभारण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांनी दिलाय.
आहे. आज आम आदमी पार्टीच्या वतीने उप अ, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड यांना पत्र देण्यात आलं आहे की बीड जिल्ह्यामध्ये चालत असणाऱ्या नरेगामधील योजना ह्या सर्व भ्रष्टाचाराची भेट चढत आहेत आणि ज्या शेतकऱ्यांची कामं झाली आहेत त्यांना पैसे भेटत नाहीत. जोपर्यंत तुमचे अधिकारी किंवा त्यातील सामील असलेले कर्मचारी जोपर्यंत चिरीमिरी घेत नाहीत तोपर्यंत त्यांची फाईल देखील हलवत नाही. अशा अधिकाऱ्यांवर व कर्मचाऱ्यांवर या दोषी असणाऱ्यावर चौकशी करून कारवाई केली काय पाहिजे. विहिरी असतील, तळे असतील, पुन्हा रेड ब्लॉक असतील, नाली असेल, अशी जी कामं होतात ते सर्व भ्रष्टाचाराची भेट चलत आहेत. योग्य ते कार चौकशी करून कारवाई झाली पाहिजे, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये या भागातील ज्या नागरिकांचे पैसे भेटले नाहीत, ज्या शेतकऱ्यांचे पैसे भेटले नाहीत, अशा शेतकऱ्यांना एकत्र करून आपल्या जिल्हा परिषदेच्या कार्यालयासमोर मोठे जन आंदोलन उभा करेल अशी आम आदमी पार्टी आज तुम्हाला सूचना देत आहे. यावरती कारवाई झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये ही सर्वस्व जबाबदारी ही आपली प्रशासनाची असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
पॉडकास्टवाले पॉपकॉर्नच्या गणपती विशेष भागात पुण्यातील मानाची दोन मोठी मंडळं येऊन ठाकणार समोरासमोर. तर अनुभवा हा थरा.
तसं नाही आहे हो काही, की सगळे गणेशाची आराधना करतात, सगळे खूप छान एन्जॉय करतात, खेळीमेळीचं वातावरण आहे जसं आम्ही करतो. वडील एका मंडळात असतात, मुलगा एकाचाच असतो, चुलते एका मंडळात असतात अजून. म्हणजे असं होतं की एखाद्या मंडळात चहा आला ना त्याला अरे त्यांच्याकडे चहा आलाय का बघ, नाही तर बोलव याला.
कॉम्पिटिशन नसून कॉपरेशन आहे आता. हो, वा वा. तुळशीबाग म्हटलं ना की महिला आणि तुळशीबाग हे अतूट नातं आहे. महिलांचं माहेरघर तुळशीबागेला समजलं जातं आणि वर्गणीबद्दल काय थोडंसं काहीतरी वेगळं वातावरण केलं जातं.
की वर्गणी हे काय आहे, तर वर्गणी हे लोकांना कनेक्ट आणि फीडबॅक घेण्याचं माध्यम आहे.
काय माहिती का, जगामध्ये तुम्ही सगळं काही करू शकता, पण समोरच्या खिशातनं एक रुपया काढणं हे किती अवघड असतं आणि ती कला आम्ही त्यावेळेस शिकलो. त्यामुळे असं म्हटलं जातं की गणेशोत्सव हे एक मॅनेजमेंट स्कूल आहे.
गणेशोत्सवाचा कायम प्रश्न होतो की अरे गणेशोत्सवातनं राजकीय कार्यकर्ते कसे घडले जातात, की जो दहा वर्ष रस्त्यावर उतरून काम करतो, जो प्रशासनाबरोबर विषय मांडू शकतो, जो जनतेचे विषय सॉल्व्ह करू शकतो, असाच तर लोकप्रतिनिधी आपल्याला पाहिजे ना. या पाण्यात आम्ही विसर्जित करू का हो, की जिथं आज आपण आपल्या नदीचं पाणी पिऊन दाखवतो का? मला चॅलेंज आहे की आता आपल्यापैकी कोणी पाणी, मग या पाण्यात आपल्या गणपतीला विसर्जित करायचं का?
तर धमाल मस्ती किस्सांनी भरपूर आणि मित्रमंडळासोबत पाहावा असा गणपती विशेष पॉडकास्ट नक्की पहा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. उसाच्या एफ आर पीचे तुकडे पाडण्याच्या हालचालींवरून स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर जोरदार हल्लाबोल केलाय. अजितदादा, लक्षात ठेवा, राजकीय परिस्थितीचा लाभ उठवूनही तुम्ही सत्तर हजार कोटींचा सिंचन घोटाळा पचवलात, मात्र आता जर तुम्ही दादागिरी करत सरकारवर दबाव आणून बेकायदेशीररित्या ऊस दर ठरवणारी उपसमिती स्वतःच्या अध्यक्षतेखाली नेमत असाल आणि त्यातून ऊसाच्या एफ आर पीचे तुकडे पाडत असाल तर त्यातला एक रुपया सुद्धा पचू देणार नाही, असा सज्जड इशारा राजू शेट्टी यांनी दिलाय.
राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार आजकाल रॉबिन हुड सारखं वागायला लागलेले आहेत आणि म्हणूनच कार्यकर्त्यांच्या तक्रारीकडे लक्ष देऊन सत्यता न तपासता वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांना दमबाजी करणं, चुकीच्या गोष्टीला पा पाठीशी घालणं, प्रशासनावर दबाव आणून चुकीचे निर्णय घ्यायला भाग पडणं, अशा प्रकारची दादागिरी अजितदादांची चालू आहे. दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये ज्या पद्धतीनं दादागिरी करून ते अडचणीत आले त्याच रस्त्यानं ते पुन्हा चाललेले आहेत. पण आता आम्ही गप्प बसणार नाही. दादांना मला एवढाच इशारा द्यायचा आहे, तुम्ही दादागिरी करून सत आणि राजकीय परिस्थितीचा लाभ उठवून सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळा पचवला, पण आता दादागिरी करून सरकारवर दबाव आणून नियमबाह्यरित्या ऊस दर ठरवणारी उपसमिती स्वतःच्या अध्यक्षतेखाली नेमून तुम्ही जर का ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या एफ आर पीचे तुकडे पाडत असाल तर त्यातला एक रुपया सुद्धा तुम्हाला पचवून देणार नाही. सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ, रस्त्यावर उतरू, तुम्हाला गुडघे टेकायला लावू, पण पैन पै वसूल केल्याशिवाय सोडणार नाही. दादा लक्षात ठेवा.
पिंपरी चिंचवड महापालिकेच्या झोपडपट्टी निर्मूलन व पुनर्वसन विभागाने वाकड ताथवडे परिसरात मोठी अतिक्रमणाविरोधी मोहीम राबवली आहे. विकास आराखड्यातील अठरा मीटर रस्त्यावर अडथळा ठरत असलेल्या त्रेचाळीस झोपडपट्ट्या हटवून तब्बल अडतीस हजार सातशे पन्नास चौरस फूट क्षेत्र अतिक्रमण मुक्त करण्यात आलंय. महापालिकेच्या विकास योजनेस अडथळा ठरणारे अनधिकृत बांधकाम सहन केले जाणार नाही. वाकड ताथवडे परिसरातील रस्ता रुंदीकरण त्वरित सुरू होऊन वाहतूक कोंडी कमी होईल असे आयुक्त शेखर सिंह यांनी स्पष्ट केलंय. नवरात्र महोत्सवामध्ये तुळजापूर मंदिर संस्थानच्या वतीने प्रथमच सुरक्षेच्या दृष्टीने ए आय कॅमेराचा वापर होत आहे. नगर परिषदेच्या वतीने अतिरिक्त एकशे दोन कॅमेरे बसवले जाणार आहेत. नवरात्र महोत्सवात जवळपास पन्नास लाख भाविक येण्याची शक्यता असून त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने प्राधिकरण अंतर्गत बसवलेले नादुरुस्ती कॅमेरे दुरुस्त केले जाणार आहेत. तसेच नगर परिषदेच्या वतीने एकशे दोन कॅमेरे अतिरिक्त बसवले जाणार आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा संस्थानचे अध्यक्ष कीर्ती किरण पुजार यांनी दिली आहे.
सुरक्षेसाठी आता नवरात्र महोत्सव येतोय, सुरक्षेच्या दृष्टीने शहरातले काही कॅमेरे नादुरुस्त आहेत आणि शहराच्या बाहेर पार्किंग असते, सुरक्षेच्या दृष्टीने आपण काय उपाययोजना केलेल्या आहेत?
नाही, ही जे दुरुस्त नादुरुस्त असलेले कॅमेरा त्याची दुरुस्तीची कारवाई नगरपालिका करत आहे आणि यावेळेला विशेषतः आपण नवरात्र उत्सवासाठी एकशे दोन C C T V camera पण नगरपालिका प्रशासनामार्फत आपण बसवतो. आणि ही झाला मंदिरची बाहेर आणि मंदिरची परिसरामध्ये पण आपण C C T V camera जे नादुरुस्त आहे ते आपण ब-, बसतो. आणि यावेळेला विशेषतः A I C C T V camera पण आपण बसवण्याची.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. अनंत चतुर्दशीनंतर साखर चौथचे गणपती बाप्पा काल विराजमान झाले होते. कोकणात काही ठराविक भागात हे साखर चौथचे गणपती आणले जातात. रायगडमध्ये श्रीवर्धन, अलिबाग, मुरुड, पेण या भागात हा सण विशेषतः साजरा केला जातो. आज दीड दिवसांनी या बाप्पांचे वाजत गाजत विसर्जन करण्यात आलं. श्रीवर्धनमधील वेळास आदगाव परिसरात महिलांनी गरबा नृत्य करत विसर्जन मिरवणूक काढली. यावेळी महिलांनी खास कोकणी शैलीत गरबा नृत्य केलंय. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प अंतर्गत मराठवाड्याच्या हक्काचं पाणी रामदरा तलावात लवकरात लवकर घेणार आहेत. त्याचं टेस्टिंग या निमित्ताने झालेलं आहे. अतिरिक्त पावसामुळे सिंदफळ साठवण तलाव ओव्हरफ्लो झालेला आहे. त्यामुळे शेतीचं नुकसान होण्याची मोठी शक्यता आहे. परिसरातील सर्व शेतकरी बांधवांच्या मागणीनुसार आमदार राणा जगजित सिंह पाटील यांनी सिंदफळ येथील पाणी उचलून तुळजाभवानी मातेच्या चरणी रामदरा तलावात साठवण्याचे निर्देश अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. सिंदफळ तलावातील वाहून जाणारे पाणी लिफ्ट करून रामदरा तलावात भरण्याचे काम सध्या सुरू आहे. सातारा रहिमतपूर रस्त्यावरील कोडोली गावात कॅनॉल नजीक असलेल्या साई एंटरप्राइजेस या इलेक्ट्रॉनिक्स दुकानाच्या गोडाऊनला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत लाखो रुपयांचे इलेक्ट्रिक साहित्य जळून खाक झालेले आहे. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असल्याचं सांगितलं जात आहे. आग विझवण्यासाठी अग्निशामक दलाकडून शर्थीचे प्रयत्न करण्यात आलेले आहेत. या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबायची. पाहत रहा News Uncut.